केंद्रातील मोदी सरकारने शेतकरी विरोधी 3 कृषी काळे कायदे लागू केल्यानंतर देशभरातील जवळपास 500 शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन दिल्लीमध्ये आंदोलन केले. जोपर्यंत काळे कृषी कायदे मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला होता व मागील 14 महिन्यांपासून शेतकरी आपल्या मागण्यांवर ठाम राहिले. कितीही प्रयत्न केले गेले तरीही शेतकरी मागे हटले नाही. त्यांच्यावर लाठीचार्ज केला गेला, आतंकवादी असल्याचा आरोप केला तरी शेतकऱ्यांनी लोकशाही मार्गाने आंदोलन सुरूच ठेवले. मागील 7 वर्षामध्ये पहिल्यांदाच मोदी सरकारला झुकविण्याचं काम शेतकऱ्यांनी केले आहे. हा शेतकरी संघर्ष व एकजुटीचा विजय तर हिटलरवादी मोदी सरकारचा पराभव आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी दिली आहे. 19 नोव्हेंबर 2021 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 काळे कृषी कायदे मागे घेतल्याच्या घोषणेनंतर जनसंपर्क कार्यालय येथे माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी बांधवांनी व काँग्रेस जणांनी जल्लोष साजरा केला. त्यावेळी बोलताना त्यांनी उपरोक्त प्रतिपादन केले आहे. यावेळी राणा अशोकसिंह सानंदा, सरस्वती खासने, डॉक्टर सदानंद धनुकार, सुरजित कौर सलुजा, विश्वपाल सिंह जाधव, राणा अमेय कुमार सानंदा, अब्दुल रशीद, अब्दुल लतीफ, किशोरप्पा भोसले, इब्राहिम खान, सुभाष खान, संतोष देशमुख, सुरेश वनारे, सुरेश सिंह तोमर, राजाराम काडणे, विठ्ठल सोनटक्के आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आहेत ते सर्व पक्ष यांच्या सक्रिय पाठिंबामुळे आज मोदी सरकारला झुकावं लागलं. जवळपास 700 पेक्षा जास्त शेतकरी बांधवांनी यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, काही शहीद झाले. ऊन, पाऊस, त्याचबरोबर कोरोनाचं संकट हे असताना देखील त्यांच्या संघर्ष, त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला, त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे टाकण्यात आले, त्या जे हे यांचं आंदोलन आहे ते उद्ध्वस्त करण्यासाठी जे जे करावं लागतं ते सर्व मोदी सरकारने केलं. सरकारला भाग पाडलं शेतकरी बांधवांनी, म्हणून शेतकरी बांधवांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो व जे 700च्या जवळपास शेतकरी शहीद झाले त्यांना देखील श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो. यापासून निश्चित रूपानं केंद्र सरकार धडा घेईल की शेतकरी बांधवांमध्ये एवढी मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. विरोधी पक्ष, भाजप विरोधी जेवढीही पक्ष आहेत त्यांना देखील विनंती करेल, आपण एकजुटीने आपल्या परिवारासाठी, वर्तमान परिवार व आपल्या भविष्यामधील जी आपली पिढी येणार आहे त्यांच्या भविष्यासाठी हे जुमलेबाजी सरकार, विश्वासघाती सरकार याला परास्त करण्यासाठी एक संघ होऊन प्रत्येक निवडीमध्ये कोणाला किती जागा मिळतील हे न पाहता त्यासाठी सर्वांनी एकत्र यावं अशा प्रकारची विनंती देखील आजच्या प्रसंगी करतो. शेतकरी एकतेचा विजय, शेतकरी एकता जिंदाबाद, शेतकरी एकता जिंदाबाद.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.